आणि बातमी बेस्टची, बेस्ट संपावरती आहे. मुंबई हायकोर्टाकडनं मुंबईकरांना दिलासा मात्र काही मिळाला नाही. तोडग्यासाठी हायकोर्टानं 2 दिवसांची आता मुदत दिली आहे. मुख्य सचिवांना बैठक घेण्याचे हायकोर्टाने आदेश दिले आहेत. मात्र आज चौथा दिवस होता आणि असं असताना अजूनही संप सुरूच आहे. बेस्ट कर्मचाऱ्यांच्या मागण्यांवरती तोडगा काढण्यासाठी 3 सदस्यीय समिती नेमण्यात आल्याची माहिती आज राज्य सरकारच्या वतीनं मुंबई हायकोर्टात दिली गेली. या समितीमध्ये मुख्य सचिव, परिवहन विभाग आणि नगरविकास खात्याचे सचिव या तिघांचा समावेश आहे. बेस्ट कर्मचाऱ्यांनी पुकारलेल्या संपामुळे गेल्या 4 दिवसांपासून मुंबईकरांचे प्रचंड हाल होत आहेत. मात्र आज संप मिटेल अशी आशा होती, मात्र तसं काही दिसत नाहीये. आजही संपावरती तोडगा काही निघू शकला नाही, त्यामुळे शनिवारीही मुंबईकरांना त्रास सहन करावा लागणार आहे. सरकार आणि महानगरपालिका कर्मचाऱ्यांना संप मिटल्याची घोषणा करा असा आग्रह करत आहेत, तर दुसरीकडे तोडगा निघेपर्यंत संप मागे घेणार नसल्याची भूमिका संघटनेने घेतली आहे.
या संदर्भात आज उच्च न्यायालयामध्ये देखील केस झाली आणि उच्च न्यायालयाने महाराष्ट्र सरकारला तुम्ही याच्यामध्ये इंटरव्हेन्शन कराल का या संदर्भात माहिती विचारली. महाराष्ट्र सरकारने त्यात मान्यता दर्शवलेली आहे. उच्च न्यायालयाने त्या संदर्भातली एक समिती देखील आता उच्च न्यायालयात तयार झालेली आहे. यातनं काहीतरी तोडगा निघाला पाहिजे, शेवटी लोकांचा प्रश्न आहे आणि त्या संदर्भात तोडगा काढण्याचा प्रयत्न आम्ही निश्चितपणे करू. काल देखील आणि आज सकाळी देखील या संदर्भात माझी उद्धवजींशी देखील चर्चा झालेली आहे आणि आमचा सगळ्यांचाच मिळून हा प्रयत्न आहे की हा जो तिढा आहे हा सुटला पाहिजे.
अत्यंत तोट्यात आहे आणि असं असतेवेळी कर्मचाऱ्यांचं हित आणि BST सुद्धा टिकली पाहिजे, मुंबईकरांना चांगली सुविधा देता आली पाहिजे, त्या दृष्टिकोनातून कसा तोडगा काढता येईल या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण प्रयत्न करत आहोत.
यांना कोणालाही हौस नाहीये की मुंबईकरांना वेठीस धरावा किंवा मुंबईकरांना त्रास व्हावा असं कोणाच्याही मनात इच्छा नाहीये. पण न्यायालयाने सुद्धा हे लक्षात ठेवलं पाहिजे की आज यांची जी कुटुंब आहेत यांना पगार होत नाहीत, यांना 4-4 वर्षाने पगारमध्ये वाढ नाही होत आहे. या लोकांनी काय करायचं ह्याचाही विचार न्यायालयाने करायला हवा. आज प्रत्येक कर्मचारी मुंबईकरांचा विचार करतोय, पण आता वेळ आलेली आहे की मुंबईकरांनी बेस्टच्या कर्मचाऱ्यांचा विचार केला पाहिजे. सोमवारपर्यंत आम्ही वेळ दिलेली आहे. प्रशासनाने याच्यावर सन्मानजनक जो कर्मचाऱ्यांना मान्य होईल असा तोडगा काढावा. न काढल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महाराष्ट्र सैनिक जो रस्त्यावर धिंगाणा घालेल त्याच्यासाठी प्रशासनाने तयार राहावं.
आणि खरं तर हायकोर्टातल्या सुनावणीकडे मुंबईकरांचं लक्ष लागलं होतं, पण तिथेही मुंबईकरांना दिलासा काही मिळाला नाहीच. बैठक घेऊन निर्णय घ्या असे आदेश कोर्टाने दिले.
वर्करनी स्ट्राईक केला होता, त्यासाठी पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन फाईल केलेलं, तर ते आज पिटिशन हिअरिंगला होतं. त्यामध्ये प्रामुख्यानं स्टेट गव्हर्नमेंट आहे, त्यांनी स्टेट गव्हर्नमेंटने सांगितले की आम्ही हाय पॉवर कमिटी कॉन्स्टिट्यूट केलेली आहे. त्यामध्ये चीफ सेक्रेटरी असतील, UD 2चे सेक्रेटरी असतील आणि ट्रान्सपोर्ट डिपार्टमेंटचे सेक्रेटरी असतील आणि त्या ज्या बेस्ट वर्कर्स ज्या मागण्या आहेत त्या मागण्या त्या कमिटी डिसिजन घेईल त्याच्यावर रिझॉल्युशन. आणि अकॉर्डिंगली युनियननी स्टेटमेंट केले की आमची संध्याकाळी आज मीटिंग होणार आहे, तर त्या मीटिंगमध्ये स्ट्राईकबद्दल डिसिजन घेऊन ते अप्रोप्रिएट डिसिजन घेतील.